एक उत्तम उदाहरण तालिबान समर्थक त्या नेमानीने महाविकास आघाडीला जाहीर समर्थन केलेलं आहे मुळामध्ये मुस्लिम लॉ बोर्ड चा प्रतिनिधी म्हणून हा नेमानी तिथे येऊन बोर्ड जिहादची भाषा करत होता आपल्या देशामध्ये राहून या मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डची काय गरज हा सर्वात पहिला प्रश्न माझा आहे म्हणजे देशामध्ये राहून देशाचे सर्व फा, सगळे फायदे घ्यायचे सगळ्या योजनांचा पैसा लाटायचा आणि मग देशामध्येच राहून आमच्याच हिंदू राष्ट्रामध्ये राहून मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड काढायचा वक्फ बोर्डच्या जमीन त्या नावाने लाटायची आता वक्फ बोर्ड हे कुठल्याही इस्लामिक राष्ट्रामध्ये नाही आमच्या भारतामध्येच आहे मुळामध्ये हे मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड सारखा विषय हा आमच्या देशामध्ये का, देशा का पाहिजे देशामध्ये वेगळा कायदा कशाला पाहिजे हे लोकांना वेगळे कशाला लाड करायचे त्यांचे तुम्ही देशामध्ये जसं अन्न नागरिक संविधान मानतात अन्य नागरिक ज्या पद्धतीने सोयीसुविधा भेटतात तसं तुम्ही पण जगायला शिका ना मग फक्त मुसलमानांसाठीच वेगळा पर्सनल लॉ बोर्ड कशाला पाहिजे या सगळे पर्सनल मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डवर बंदी घातली पाहिजे या सगळ्या पर्सनल लॉ बोर्डची गरज आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये नाहीये आणि अशा पद्धतीचे जाहीर फतवे काढणारा हा मौलवी जो त्याचा बॅकग्राऊंड तुम्ही थोडा इतिहास थोडा तपासला हाँ नी दिकले -दिकले हाँ हा तालिबान समर्थक आहे जेव्हा तालिबाननी आपला राज्य जिकडे तिकडे करण्याचे जेव्हा झेंडे फडकवतात हा सर्वात पहिलं समर्थक हा नेमानी करतो जसा कसाबला न्याय दिला कसाबला आपण उडवलं कसाबला संपवलं तोच नियम ह्या नेमानीला ने लावला पाहिजे हा सफेद कॉलर टेररिस्ट आहे आतंकवादी आहे जो जाहीर फतवे काढतोय आमच्या देशामध्ये देशामध्ये राहून तुम्ही अशा पद्धतीचे हे मुस्लिम पर्सनल बोर्ड नाही चालू शकत वक बोर्ड हे आमच्या देशामध्ये राहून आमच्या जमिनी लाटण्यासाठी हा जो काही जिहादी कार्यक्रम आहे या गोष्टी आमच्या महाराष्ट्रात खपून घेणार नाही हे बोर्ड जिहाडचे जे काही प्रकार आहेत म्हणजे फक्त तुम्ही सर्व धर्म समभाव अगर मानत असाल गंगा जमुना मोठी तेजीबची भाषणं करत असाल तर कशाला पाहिजे हे मुस्लिम पर्सन लॉ बोर्ड याच्यावर बंदी टाका जशी पी एफ आय आणि आय एस आय आणि रजा अकॅडमीसाठी अतिरिक्त संघटना आहे तसंच हे मुस्लिम पर्सन लॉ बोर्ड आहे त्याला लवकरात लवकर बंदी टाका आणि ह्या नियमाला अटक करा अशी मी मागणी करेन आणि ह्याचं समर्थन करणारा हा जो संजय राजाराम संजय राजाराम राऊत एक हिंदू मसूद पण या अतिरेक्यांना आणि या जेहाजांना तुम्ही समर्थन करता या हिरव्या सापांना दूध पाचता हे तुमचे तरी होणार आहेत का त्यांना त्यांच्या धर्मापलीकडे ते कोणालाही मोजत नाही मोठं त्यावर आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसांवर टीका आज सकाळी संजय राजारामराव करत होता आज अगर वस्तुस्थिती महाराष्ट्राच्या हिंदू समाजाच्या समोर ज्या पद्धतीने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मांडताय की एक है तो सेफ आहे तो विचार अगर महाराष्ट्राच्या हिंदू समाजाने अगर घेतला नाही तर ह्या उद्या नेमानी आपल्या घरातली पूजा तुम्ही करू नका देवी देवतांना काढून टाका अशा पद्धतीचे फतवे काढायला हे लोक महाराष्ट्रात सुरू करतील मग कुठे जाणार महाराष्ट्रातला हिंदू समाज कोणाकडे जाऊन रडणार कुठे आवाज उचलणार जेव्हा आपल्या लहान मुलांना आपण देवळाकडे पण घेऊन जाऊ शकणार नाही प्रार्थना करू शकणार नाही कारण का इस्लाम मध्ये मूर्ती पूजनला परवानगी नाही तर उद्या आपल्या देवाऱ्यामध्ये असलेल्या मूर्त्या काढण्याचा फतवा अगर हा नेमानी पर, मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डच्या नावाने काढायला यांनी सुरुवात केली तर आपण जाणार कुठे हाच विचार आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब अगर आपल्या भाषणामध्ये देत असतील आणि त्याला विरोध हा जिहादी आणि सुनता झालेला धर्मांतर झालेला हा संजय राजाराम राऊत अगर त्यांच्यावर टीका करत असेल तर कसाब आणि संजय राजाराम राऊत मध्ये काहीच फरक नाही एवढं या निमित्ताने मी सांग पाकिस्तानमध्ये तिरंगा फडकवणाऱ्या फडणवीसांचे डोके इकरावर आहे का असं संजय राऊत म्हणतात आम्ही जम्मू काश्मीरमध्ये तिरंगा फडकून दाखवलेला आहे आणि एक दिवस अखंड भारत म्हणून आमच्या आमची जी भूमी आहे त्या प्रत्येक भूमीवर आम्ही तिरंगा फडकून दाखवणारच आणि मग तू तू खोळ्या डोळ्याने बघ की अखंड भारत कसा असतो आणि म्हणून जम्मू काश्मीर ज्यामध्ये जम्मू काश्मीरमध्ये जसा आम्ही त्या चौकात तिरंगा फडकून दाखवला तसा एक दिवस आम्ही पाकिस्तानमध्ये पण धंडा फडकून दाखवतो याच्याबद्दल तू चिंता करू नकोस फडणवीस आहे फडणवीस यांना उपचाराची गरज आहे संजय राजा राव भी सटिया गे पगला गे इनको पागलखाने में, में पा भेज देना चाहिए जानवर के अस्पताल में भेज देना चाहिए ऐसा असं बोललं तर चालेल का कारण का त्याला ऐकल्यानंतर हा भुगणारा कुत्ता असं दिसतोय मोदी आणि शाम हे लुटारो आहे तुम्हाला हा देश लुटता येणार नाही आम्ही जागे आहोत असं समजित सर्वात मोठा लुटारू हा मातोश्रीचा किशा माळ्यावर वसलेला आहे याच्या बॅगा आजकाल तपासल्या जात आहेत म्हणून ज्यांनी महाराष्ट्र आणि मुंबई कोरोनाच्या नावाने लुटली त्यांनी दुसऱ्यांना लुटारू म्हणू नये आणि दुसऱ्यांना लुटारूची उपमा पण देऊ नये आम्ही जागे नसतो तर देवेंद्र फडणवीस आणि कंपनीने अंधा महाराष्ट्र बहुत नावावर केला <laughs> तुझा मालक महाराष्ट्राच्या सातबाऱ्यावर मुंबईच्या सातबाऱ्यावर श्रीधर पाटणकर आडनाव चढवायला जात होता ते आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी थांबवलं नाही तर तुझ्या मालकाने मुंबईच्या सातबाऱ्यावर श्रीधर पाटणकरचं नाव चढून टाकलेलं ते आम्ही थांबवलं आणि म्हणून अदानी नावाने खडी फोडण्यापेक्षा तुझ्या श्रीधर पाटणकरला मालकाच्या श्रीधर पाटणकरला पहिला आवरा आणि मग आदानी सारख्या देशभक्त व्यक्तीबद्दल बोलण्याची हिंमत करा शरद पवार उद्धव ठाकरे राहुल गांधी नाना पटोले हे पोट शिहारचे सेनापती आणि सैनिक आहेत असा दावा ऑल इंडिया पर्सनल लॉ बोर्डाचे सज्ज नोमानी यांनी केलाय मी उद्देश बोलतो ना हे पर्सनल ऑल इंडिया पर्सनल मुस्लिम लॉ बोर्ड एक अतिरेकी संघटना ह्याच्यावर बंदी घाला तुम्हाला माझ्या आमच्या या भारत देशामध्ये हिंदू राष्ट्रामध्ये राहून हे असे वेगळे मुस्लिम पर्सन लॉ बोर्ड पाहिजेत कशाला हे लाड कशाला करायचे तुमची घरं आमच्या योजनांमुळे चालतात तुमच्या घरातल्या दोन दोन तीन तीन, तीन। लाभार्थी आमच्या सगळ्या ला, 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 ला। योजनांचे लाभ घेत आहेत आणि मग दुसऱ्या बाजूला महायुतीला आणि मोदी साहेबांना शिवाय घालतात म्हणून का तुम्ही काय महाविकास आघाडीचे हे तुमचे हिरव्या शापांबद्दल तुम्ही सांगू नका आम्ही हे भगवाधारी लोक हो। आहोत आणि पर्सनल लॉ बोर्ड तारखेविषयी तेवीस तारखेनंतर त्याच्यावर बंदी घालू चिंता करू नका जास्त वेळ हा नेमानी बाहेर दिसणार नाही कशाच्या इकडे पाठवून देऊ त्या नेमानीला आपण बापाचा पत्ता विसरणारा या अहवालात येतो सुषमा नारायण निजी शाळेवर अरे ज्या त्या बाईला या बाईने आमच्या देवी देवतांना सोडलं नाही आमच्या देवी देवतांवर नाव ठेवलं आमच्या वारकरी संप्रदायावर नावं ठेवली त्यांच्या तिला ती तर आम्हाला शिवाय शापच करणार ना निणी बाळासाहेब ठाकरेंना सोडलं नाही निणी आमच्या एकही देवीला सोडलं नाही तिच्याबद्दल कमी बोलणंच बरं आहे नाहीतर अंगावर गौमूत्र शिंपडायला लागेल किंवा जिभेवर तरी शिंपडायलाच लागणार लोकसभेत शिवसेनेच्या प्रचार गीतातून हिंदू धर्म आणि जय भवानी जय शिवाजी हे शब्द काढायला लावणारा निवडणूक आयोग हा भाजपचा नोकर आहे परंतु आता विधानसभा निवडणुकी देवेंद्र फडणवीस यांनी मतांचे धर्मयुक्त करा असे आम्हाला जनतेला करीत आहेत त्यामुळे लोकसभा निवडणुकीमुळे आमचे शब्द हितातून काढण्यास सांगणारा निवडणूक आयोग आता कुठे गेला आहे असं उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेला हिंदूंचा द्वेष एवढा झालेला आहे भगवायची चीड एवढी येते की कोणी हिंदूंची बाजू घेत असतील त्याच्या जामा मध्ये बसलेला त्याचा नवीन अब्बा तर त्याला फार मिरची लावतो त्याच्याकडून म्हणूनच तो अशा देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा ह्यांची बाजू घेतात हिंदू धर्माची बाजू घेतात हिंदू समाजाची बाजू घेतात म्हणूनच जनाम हिंद जनाम उद्धव ठाकरेला वाईट वाटत म्हणून त्याच्यामध्ये काय आश्चर्य की जागा नाही तर महाराज मुख्यमंत्र्यांची पहिली सभा होती पत्सरांच्या आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री लाडके मुख्यमंत्री आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत आमच्या दीपक केसरकरजींबरोबर महायुतीच्या सगळ्या महा उमेदवारांना ते आशीर्वाद देण्यासाठी येत आहेत म्हणून आमचे सगळे महायुतीचे कार्यकर्ते उत्साहित आहेत आणि त्याचा मुख्यमंत्री साहेबांचा येण्याचा परिणाम निश्चित पद्धतीने तेवीस तारखेला तुम्हाला दिसेल देवेंद्र फडणवीस पाकिस्तान पर... तिरंगा लहराने की बात कर रहे हैं वो बोखला गए हैं और उन्हें उपचार की आवश्यकता ऐसा संजय राउत संजय राउत को बोलूंगा कि हमने जम्मू कश्मीर के वो चौक पे भी तिरंगा फड़का के दिखाया है पाकिस्तान या तो ये अखंड भारत जो हमारी संकल्पना है जो हमारी उद्दिष्ट है उसके नजर में रखते हुए एक दिन हमारा तिरंगा झंडा ये पाकिस्तान पे भी लहराएगा आप चिंता करो मत और फिर तभी आके वो पाकिस्तान में लहराने रहरा, वाले तिरंगा के नीचे आके सेल्फी खींच के जाना ऐसे में संजय राउत को बोलूंगा शरद पवार उद्धव ठाकरे राहुल गांधी नाना पटोले ये सब जहाँ के सेनापति और सैनिक है ऐसा दावा ऑल इंडियन पर्सनल लॉ बोर्ड के संजय नामा ने नहीं किया है मुझे प्रश्न ऐसा है ये ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड की ये देश में जरूरत क्या है जो कानून बाकी सब भारतीयों को लगता है वो कानून ये ऑल इंडिया पर्सनल मुस्लिम लॉ बोर्ड को मा, मानून, कानून मान्य नहीं है क्या उनको अलग शरिया कायदा हमारे देश में लाना है क्या सारे के सारे हमारे गवर्नमेंट स्कीम्स का फायदा इनको लेना है मगर हमारे कानून मानना नहीं है एक तरफ बोलना है कि संविधान में है और फिर देश में रह के ये ऑल इंडिया पर्सनल मुस्लिम लॉ बोर्ड हो गया वक्फ बोर्ड हो गया इसकी हमारे देश में जरूरत क्या है इस सारे इस सारे ऑर्गेनाइजेशन को बैन कर देना चाहिए जैसे पीएफआई को बैन किया जो काम पीएफआई कर रहा है वही काम ऑल इंडिया पर्सनल मुस्लिम लॉ बोर्ड कर रहा है वो नियमानी की क्या हिम्मत है हमारे देश में रह के फतवा निकालने की जिस तरीके से कसाब ने आके हमारे मुंबई महाराष्ट्र में आके इधर तो कार्रवाई मतलब तो तो ये किया टेररिज्म किया टेररिज्म फैलाया उसी तरीके से ये नेमानी है इसलिए उसको तुरंत अटक कर अरेस्ट कर देना चाहिए और ये ऑल इंडिया मुस्लिम लॉ बोर्ड हो ये वक्फ बोर्ड हो इस तरीके से जिहाद करने वाले जो कुछ ऑर्गेनाइजेशन हमारे देश में है जिस तरीके से आई एस आई काम कर रहा है पी एफ आई कर रहा है उसी तरह से ये ऑर्गेनाइजेशन है उनके सारे को सार को बैन कर देना चाहिए और उसके बारे में फॉलो, हम तेईस तारीख के बारे में जरूर लेंगे आगे जाके ये नेमानी ने इस तरीके का कोई भी फतवा निकाला तो ये नेमानी को महाराष्ट्र में हम लोग घूमने लेंगे नहीं उतने याद रखना चाहिए दाढ़ी निकालनी पड़ेगी फिर